श्री स्वामी समर्थ. प्रत्यक्ष स्वामी तुमच्यासोबत बोलत आहे. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य पुरेस आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमचाही स्वामीवर विश्वास असेल तर आजचा अत्यंत महत्त्वाचा हा स्वामी संदेश तुम्ही पूर्ण बघा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. धनप्राप्तीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये पैसा प्राप्त करण्यासाठी एकधारी लिंबूचा वापर कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. खरे तर हा धनप्राप्तीसाठी एक प्रभावी असा मार्ग आहे. आपण बाजारात गेलो तर आपल्याला अनेक ठिकाणी अशा प्रकारचे लिंबू सहज पाहायला मिळतात, परंतु हे लिंबू तेवढ्या सहजप्रमाणे सुद्धा उपलब्ध होत नाही, कारण की ते लिंबू आपल्याला शोधावे लागतात. या लिंबूला एकधारी असे म्हणतात, परंतु अनेकांना एकधारी म्हणजे काय हे माहिती नसते. खरं तर लिंबू जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा लिंबूच्या मधोमध एक अशी रेष असते. ही रेष लिंबूच्या सुरुवातीच्या टोकापासून ते शेवटच्या टोकाला पोहोचलेली असते, म्हणजेच मधोमध अशी एक फुगीर रेषा आपल्याला लिंबूवर पाहायला मिळते. त्यालाच आपण एकधारी लिंबू असे म्हणतो. एकधारी लिंबूला तंत्रमंत्रशास्त्र टोटका यामध्ये खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. आपण अनेकदा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी एकधारी लिंबूचा उपयोग करत असतो. म्हणूनच अनेकदा आपण पाहिले असेल की घराच्या दरवाजाला लिंबू मिरची टांगलेली असते. अनेक जण एकधारी लिंबूला अधिक महत्त्व देत असतात. त्याचप्रमाणे घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैसा येण्यासाठी व धनप्राप्ती होण्यासाठी एकधारी लिंबूचा वापर केला जातो. हा लिंबू प्रामुख्याने शनिवारी घरामध्ये आणला जातो आणि त्याची विधिवत पूजा केली जाते. अनेकदा हा लिंबू बाजारामध्ये कोणी देण्यास तयार होत नाही, कारण की या लिंबूला अनेक शास्त्रामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
हा लिंबू साधारणतः सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सूर्य उगवल्यानंतर काही काळात घरी आणावा लागतो आणि त्याची विधिवत पूजा करूनच आपल्याला आवश्यक ते फळ प्राप्त करता येते. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.